नितीन.
आली वय.
अरे, तू काय करणार आहेस आपलं?
कशाचं?
रिलेशनशिपचं.
चालू आहे की, काय त्यात काय?
अरे, घरी सांगायला लागल ना.
घरी कशाला सांगायचं असतं? सांगता येईन वेळ आले.
अरे, वेळ आली की आता मला घरी स्थळ यायला लागलेत. अरे, किती कारणं द्यायची मी? प्रत्येक वेळेस कारण नाही ना देऊ शकत. अरे, झाली आता वेळ आली, घरी तरी किती कारणं देऊ मी?
मग तुला करायचं एक लग्न?
तुझ्यासोबतच करायचंय, माहितीये ना तुला?
मग करू ना, मी नाही कधी म्हणलोय. आता करायचं की आळंदी लग्नात करायचं का? करायचं. पण तू आता तू तिकडे सावलेली यायचं असलं तर येईल, तुला कॉफी फी यायची असली पिर असलं रस पीस पासतो तुला मी.
मला नको काय, तू काय करणार आहेस मला सांग.
एक काम कर, तू चिलू, चल आपण तिकडे बसू आणि काय असं शांत बोलावा. तो आले आले गरम होऊस तरी इथं आपलं काही नदीतच जीव द्यायसारखं आणलंय तुम्हाला. आपलं निवांत बसू कुठं तरी पायरी.
टेन्शन येतं अरे मला, तुला कसं कळत नाही?
अरे, जेवढं तुला टेन्शन येतं, तू दुसऱ्याची होता आणि मला किती टेन्शन येईन.